जय हो जय हो महाराष्ट्र माझा, शाहीर गातो गडकिल्ल्यांचं गान या शब्दसुरांसोबत गडांची भव्य छायाचित्रे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचे प्रत्यक्ष प्रसंग, घोडेस्वारांसह योद्धे यातून हजारो दर्शकांच्या डोळ्याचे पारणे फिटले. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने शनिवारी गडगर्जना हे महानाट्य हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर सादर झाले. शिवनेरी किल्ल्यावर शिवजन्मापासून महानाट्य सुरू झाले. रायरेश्वरांच्या शपथेपासून ते तोरणा किल्ला घेऊन सुरू झालेल्या स्वराज्याचा प्रवास पुढे शाहिरांच्या गाण्यांवर रसिकांच्या समोर उभा राहत होता. व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराज व मावळत्या व मावळ्यांनी अभिनयातून स्वराज्यातील प्रत्येक प्रसंग साकारला. व्यासपीठाच्या भव्य पार्श्वभूमीवर प्रत्येक किल्ला रसिकांच्या प्रसंगासह व्यासपीठाच्या भव्य पार्श्वभूमीवर प्रत्येक किल्ला रसिकांना प्रसंगासह पाहायला मिळत होता. शाहीर प्रत्येक प्रसंगाचे वर्णन डफावर थाप मारून शौर्यरस नाट्यात भरला. स्वराज्याची शपथ, पुरंदरचा लढा, सिंहगडची लढाई, मुरारबाजीचे शौर्य असे कित्येक प्रसंग दर्शकांना मंत्रमुग्ध करत होते. आग्र्याहून सुटकेचा प्रसंग मिठाईच्या पेटाऱ्यातून साकारला गेला. शाहिस्तेखानास पठारावरील किल्ला घेण्यास तब्बल पंचावन्न दिवस लागल्यावर तो डोंगर माथ्यावर येणारच नाही हे मावळ्यांनी अचूक हेरले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याची बोटे छाटल्यानंतर तो लाल महालातून पळाल्याचा प्रसंग अप्रतिम ठरला. पाच हजार सैन्यांचा पगार घेऊन फक्त एक हजार सैनिकांना सोबत घेऊन आळसाने जगत होता याची बातमी हेरांनी आणली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटून शाहिस्तेखानाच्या आक्रमणाचा चोख बदला घेतला. गड आला पण सिंह गेला. लग्नाचे अवतान आणणाऱ्या तानाजी मालुसरेने मुलाचे लग्न बाजूला ठेवून दिलेल्या बलिदानाने डोळ्यात पाणी उभे राहिले. या निमित्ताने चिपळूणजवळील कंजाळगड विश्रांतीसाठी घेतलेला. प्रसंगासाठी प्रत्यक्ष घोडेस्वार व्यासपीठावर दाखल झाले. या प्रसंगाने सोलापूरकर मंत्रमुग्ध झाले. प्रारंभी महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे सहाय्यक संचालक संदीप शेंडे, या संपूर्ण कार्यक्रमाचे समन्वयक अमोल धाबळे, ज्येष्ठ नाट्यरसिक प्रशांत बडवे, नाट्य परिषद उपनगरीय शाखेचे अध्यक्ष विजय साळुंखे चौरे यांच्या हस्ते महानाट्याच्या मंचाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर हा भव्य दिव्य ऐतिहासिक गडगर्जना नाट्य सादर करण्यात आले. तब्बल अडीच तास रसिक श्रोत्यांना खुर्चीवर खिळवून ठेवण्यात कलावंतांना यश आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.